धुळे तालुक्यातील नगाव येथील कार्यसम्राट कर्तव्यदक्ष कैलासवासी माजी आमदार अण्णासाहेब द.वा.पाटिल यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. नगाव येथील गंगामाई इंजिनिअरिंग कॉलेज येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळेस सुरुवातीस कैलासवासी माजी आमदार अण्णासाहेब द.वा.पाटिल यांचे प्रतिमेस समाधीस्थळी अभिवादन करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी रक्तदान शिबिराचे उद्घाटन जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बाळासाहेब मनोहर भदाणे व नगाव गावाच्या सरपंच ताईसो ज्ञानज्योती भदाणे यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच तालुक्यातील दाडरी येथील सामाजिक कार्यकर्ते वासुभाऊ पाटील, मुन्ना पवार, भावलाल महादू पाटील सरपंच दाडरी, चंद्रकांत पवार सरपंच दाडरा, दिलीपआप्पा माजी सरपंच दाडरी यांच्या वतीने रुग्णवाहिकेचे लोकार्पण भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष रामभाऊ भदाणे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद माजी अध्यक्ष मनोहर भदाणे, पंचायत समिती माजी सभापती तथा नगाव गावाच्या लोकनियुक्त सरपंच ज्ञानज्योती भदाणे, भाजपा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष रामदादा भदाणे, किसान मोर्चाचे बापू कलाने, बुरजडचे संतोष पाटील, जगन पाटील, नेरचे सरपंच शंकर कलाने, बालूआबा पाटील तसेच जिल्ह्यातील सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रातील कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्यांच्या जीवनातील जो राजकीय प्रवास होता या प्रवासाबद्दल दोन शब्द सांगणार आहे. आदरणीय अण्णासाहेबांचा जन्म 18 डिसेंबर 1940 या साली झाला. कुटुंबात 3 बहिणी आणि 3 भाऊ असा त्यांचा परिवार. प्राथमिक शिक्षण अण्णासाहेबांचं जिल्हा परिषद शाळा नगाव व नगरपालिका शाळा क्रमांक 1 नगावहून पायी जात होते.
नागाव गावाचे ग्रुप ग्रामपंचायतचे सरपंच अवघ्या 19 वर्षात अण्णासाहेबांनी 16 एप्रिल 1958 ते 25 जानेवारी 1971 पर्यंत नागाव ग्रुप ग्रामपंचायतीचे सरपंच पद अण्णासाहेबांनी भूषवलं. त्याचप्रमाणे पंचायत समिती सभापती 17 सप्टेंबर 1967 ते 16 सप्टेंबर 1979. त्याचप्रमाणे जिल्हा परिषद धुळे बांधकाम सभापती 10 जानेवारी 1980 तर ऑगस्ट 1984. जिल्हा परिषद अध्यक्षपद 10 जानेवारी 1984 ते 6 मार्च 1985. धुळे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक 1982 ते 1999. धुळे तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती चेअरमन 1974 ते 1984. तसेच संजय सहकारी कारखाना नवलनगर संस्थापक चेअरमन 1980 ते 1995. त्याच पद्धतीने अण्णासाहेबांचा आमदारकीचा प्रवासही त्याच पद्धतीने होता. कुसुंबा मतदारसंघात 1985 ते 1990. त्याचप्रमाणे शिंकळा मतदारसंघ 1990, शिंकळा मतदारसंघ 1996 ते 99 आणि शिंकळा मतदारसंघ 2004. सतत 4 वर्ष 4 पंचवार्षिक अण्णासाहेब आमदार म्हणून पहिल्यांदा कुसुंबा मतदारसंघामध्ये राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर निवडून आले. त्यानंतर 3 पंचवार्षिक सतत अपक्ष शिंकळा मतदारसंघातून निवडून आले. अण्णासाहेबांचं एक अष्टुबल्ल असं व्यक्तिमत्व होतं. सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक, शैक्षणिक क्षेत्रात अण्णांची फार मोठी ख्याती होती. 15 जून 1969 साली नागाव एज्युकेशन सोसायटीची स्थापना करून प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, महाविद्यालय, त्याच पद्धतीने B.Ed, B.Ed, engineering, polytechnic आणि अनेक प्रकारच्या ब्रँचेस, अनेक प्रकारच्या या ठिकाणी शाखा अण्णासाहेबांनी या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या. आपल्याला शिक्षण मिळालं नाही याची खंत अण्णासाहेबांना कायम होती. आपल्या ग्रामीण भागातील शेतकरी वर्ग किंवा काबाड कष्ट करणारे शेतमजूर यांच्या मुलांना शिक्षण मिळावं म्हणून अण्णासाहेबांनी गावोगावी माध्यमिक शाळा या ओपन केल्या आणि नगाव संकुलामध्ये अशी शिक्षणाची सोय करून दिली की या ठिकाणी KG पासून तर PG पर्यंत सर्व ग्रामीण भागाच्या विद्यार्थ्यांना आणि पालकांना त्या विद्यार्थ्यांची सोय होईल म्हणून शिक्षणाचं या ठिकाणी महामंदिर या ठिकाणी ओपन करून दिलं.
अण्णासाहेबांवर जे खाजगी प्रेम करतात ते सर्व लोक इथं जमले पाहिजे, अण्णासाहेबांची त्या निमित्ताने आठवण काढली पाहिजे. अशा उद्देशाने आपण सर्वजण जयंती म्हणा, पुण्यतिथी म्हणा जमतो व अण्णासाहेबांच्या कार्यकर्तृत्वाचा पाळा किंवा अण्णासाहेबांनी आपल्यावर केलेले उपकार, अण्णासाहेबांसोबत आपल्याला काढता आलेला एखादा क्षण किंवा अण्णासाहेबांशी करता आलेला आपल्याला एखादा परिसंवाद, त्या निमित्ताने आपण जेव्हा जेव्हा इथं येतो तेव्हा तेव्हा तो आपल्या कार्यप्लट आपल्या डोळ्यासमोर जातो की माझ्या विचारातले अण्णासाहेब, मी पाहिलेले अण्णासाहेब, मला आलेला अण्णासाहेबांचा अनुभव, अशा प्रकारचे एक उत्तुंग व्यक्तिमत्व या महाराष्ट्राच्या भूमीवर, या धुळे जिल्ह्याच्या मध्ये घडलं. आणि एवढं उत्तुंग व्यक्तिमत्व हे होतं की 4 वेळेस आमदारकी, जिल्हा परिषद अध्यक्ष, सोसायटी, बँक, कृषी उत्पन्न बाजार समित्या, अनेक प्रकारच्या स्थानिक स्वराज्य संस्था असतील, सामाजिक क्षेत्र असेल, राजकीय क्षेत्र असेल, क्रीडा क्षेत्र असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये कैलासवासी अण्णांनी अतिशय प्रगतिशील वाटचाल केली. आणि नुसती वाटचाल नाही केली तर संघर्ष केला. मला ते नेहमी सांगायचे की सत्तेसाठीचा संघर्ष हा नेहमी झाला पाहिजे. कुठल्याही प्रकारचं मॅनेज आपण ज्याला म्हणतो अण्णासाहेब व्हायचे नाही. आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय देण्यासाठीची भूमिका आणि कायमस्वरूपीचा संघर्ष हे अण्णासाहेबांच्या माध्यमातून नेहमीच आपल्या सर्वांना दिसायचा. आणि तो संघर्ष इथं आमचे सर्व वडीलधारी आणि अण्णासाहेबांसोबत काम केलेले सर्व ज्येष्ठ नेते आलतून पालतून उपस्थित आहेत. बालू आबा, आपण कार्यक्रमाला आपल्या घरच्या लोकांना म्हणजे फक्त निमंत्रण देतो आणि शक्ती प्रदर्शनाचा आपला आज काही दिवस नाही. शक्ती प्रदर्शन ज्या दिवशी आपल्याला करायचं असेल त्या दिवशी धुळे तालुक्यातील सर्व लोकांना समजेल की आपल्या पाठीशी कोण आहे, किती आहे. पण खऱ्या अर्थाने आजचा दिवस हा जयंतीचा दिवस आहे आणि प्रामाणिक काम करत असताना, तळागाळातून काम करत असताना आपण ज्या ज्यावेळी अण्णासाहेबांच्या मार्गावर काम करायचा प्रयत्न करतो त्या त्यावेळेस माझा वैयक्तिक अनुभव आहे, अण्णासाहेबांवर प्रेम करणारे, अण्णासाहेबांना खांद्याला खांदा लावून साथ देणारे आणि अण्णासाहेबांच्या विचारावर राजकारण चालू ठेवत असणारे असे अनेक गावागावामध्ये कार्यकर्ते आहेत, असे अनेक विचाराचे लोक आहेत की त्यांना पैसे म्हणा का कुठल्याही प्रकारचं आमिषाने कोणी विकत घेऊ शकत नाही. तो स्वतः एक विचार त्या गावामध्ये आज झालेला आहे. तो अण्णासाहेबांचा विचार आज त्या गावांमध्ये रुजवलेला आहे. त्या विचाराचा राजकारण आज सर्व चालू आहे, सर्व दूर चालू आहे आणि त्याचा अनुभव आपल्या सर्वांना आज येतो. जेव्हा जेव्हा आम्ही गावागावात जातो, अण्णांचा नातू म्हणून, बाळासाहेबांचा मुलगा म्हणून आम्हाला सर्वांना एक सॉफ्ट कॉर्नर असतो आणि एक नेतृत्व करण्याची संधी ते सर्व लोक आम्हाला देत असतात. हे खरं मोठं या घराण्याचं हे मोठं योगदान आहे. या घरामध्ये कोणीही जन्मास आला असेल त्याला ते योगदान भेटलं असतं, पण आम्ही स्वतःला नशिबान म्हणून घेतो की आम्ही त्या घरामध्ये जन्मास आलो म्हणून एवढे मोठे लोकांची संपत्ती ही आम्हाला आयती भोगायला भेटते, एवढा मोठ्या लोकांचं प्रेम हे आम्हाला आयतं भेटतंय, एवढ्या मोठ्या संस्थेचे सर्व कर्मचारी वृंद असतील त्यांचं सुद्धा प्रेम आम्हाला आयतं भेटतंय. खरं जे अण्णासाहेबांनी देऊन गेली संपत्ती आहे, संपत्ती प्रॉपर्टी तर आहेच, संपत्ती प्रॉपर्टी तर आहेच, पण लोकांची संपत्ती एवढ्या मोठ्या प्रमाणावर अण्णासाहेब आम्हाला देऊन गेले की ती आमच्यापासून पैसा हिसकवू शकतो, कुठेही काही जाऊ शकतं, प्रॉपर्टी जाऊ शकते, पण लोकांची संपत्ती कोणी आमच्या वाचून हिसकवू शकत नाही आणि ती संपत्ती आम्हाला अण्णासाहेब देऊन गेले, याचा सार्थ अभिमान आम्हाला वाटतो.
आणि ती उभारी आमच्यासारख्या छोट्या मोठ्या कार्यकर्त्याला येत असते. अण्णासाहेबांचं आणि आमच्या आजोबांचं हे कौटुंबिक संबंध होते. राजकारण आणि समाजकारण याच्या व्यतिरिक्त जातीपातीचं राजकारण अण्णासाहेबांनी कधी केलं नाही. कोण कोणत्या जातीचा आहे आणि कोण कोणत्या प्रजातीचा आहे, याच्या व्यतिरिक्त अण्णासाहेबांनी एक मोठी फळी या तालुक्यामध्ये निर्माण केलेली आहे. आजही जुने जाणते मंडळी अण्णासाहेबांनी केलेल्या उपकाराची आम्हाला जेव्हा सांगतात की प्रस्थापित लोकांनी अण्णासाहेबांना कसा त्रास दिला आणि अण्णासाहेबांचे कार्यकर्त्यांना कशा पद्धतीने वाकवण्याचं काम त्यांनी त्यावेळेस केलं होतं. कोणी आडवा आला तर त्याला पोलीस स्टेशनमध्ये जमा करा, कोणी काही त्रास दिला असेल, कोणी मतदान करत असेल, कोणी सदस्य असेल, कोणी सरपंच असेल, त्याच्या कोर्टाच्या कचेरीत खेचा, असं काम जेव्हा करत होते तेव्हा अण्णासाहेबांनी खंबीर असं त्या कार्यकर्त्यांच्या मागे, त्या लोकांच्या मागे अण्णासाहेब उभे राहिले. ज्याला जी मदत लागेल ती दिली. आणि बापूसाहेबांनी सांगितलं शिक्षण, शिक्षण हा वेगळा विषय होता. अण्णासाहेबांनी सर्वसामान्य कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी, सर्वसामान्य लोकांना त्या पदापर्यंत ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हापर्यंत पोहोचवलं असेल तर ते अण्णासाहेबांनी पोहोचवलं. पारंपरिक आणि कुठल्याही पद्धतीचं आपण कौटुंबिक राजकारण त्यांनी केलं नाही. जो चांगलं काम करत असेल त्याला आशीर्वाद दिला आणि 4 वेळेस या दुष्काळी तालुक्यामध्ये अण्णासाहेबांनी नेतृत्व केलं. एक वेळेस अपक्ष म्हणून सगळ्या पक्षाचे मोठे मोठे राजकीय नेते आले, त्यावेळेस सुद्धा अण्णासाहेबांनी लोकांमध्ये केलेलं काम आणि कामाची उभारी त्यांनी दाखवून दिली आणि पुन्हा ते अपक्ष म्हणून निवडून आले.
महानगरपालिकेमध्ये सगळ्या लोकांनी मनापासून अण्णासाहेबांवर नेतृत्वावर विश्वास ठेवून, रामदादाच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून 10च्या 10 गावांमध्ये भारतीय जनता पार्टीचं लोटं आपण लावलं म्हणून मनापासून सगळ्यांना धन्यवाद देतो. लहान सहान गोष्ट नव्हती, 10 गावांमध्ये उमेदवारी कोणाला द्यायची, कशा पद्धतीने काम करायचं याचं सगळं बारीक निरीक्षण पक्ष लेवलवर करून या 10च्या 10 गावांमध्ये भारतीय जनता पार्टीचं लीड मिळवून दिला आणि खऱ्या अर्थानं अण्णासाहेबांचे आशीर्वाद आपल्या बरोबर होते म्हणून हे शक्य झालं. आज या ठिकाणी आपण अण्णासाहेबांची जयंती या ठिकाणी आपण जयंतीच्या निमित्ताने एकत्र झालोय. या ठिकाणी आपल्याला शक्ती मिळते. उद्याच्याला जिल्ह्यामध्ये काय होणार, एकीकडे सगळे जिल्ह्याचे काँग्रेसचे पुढारी असतील एकत्र बसलेत, तर त्यांना हे माहित नाही की दवा पाटलाचं घर ज्या पक्षामध्ये असेल तोच पक्ष या जिल्ह्यामध्ये पुढे येईल, हे त्यांना माहित नाही. आणि म्हणून या शक्तीस्थळाला फार महत्व आहे. हे शक्तीस्थळ आहे, या शक्तीस्थळाला, या गावाला, या परिसराला फार महत्व आहे. अनेक लोकांनी या नगावमध्ये, अनेक पुढाऱ्यांनी या नगावमध्ये विघटन शक्ती तुकडं करण्याचं काम केलं. ग्रुप ग्रामपंचायत आमची, जिल्हा परिषद आहे, पंचायत समित्या झाल्या, पण यश येऊ शकलं नाही. त्याचं कारण नगावची जनता, नगावच्या परिसराची लोक ही प्रामाणिकपणे अण्णासाहेबांच्या मागे पिढ्या ना पिढ्या, म्हणजे रामची आता तिसरी पिढी आहे. आधी तुम्ही बिलाडीला गेला, धमाण्याला गेला, न्यावता गेला, जापीला गेलात, अण्णासाहेबांच्या रूपाने त्या गावातील लोक विकासाची कामं बोलतात. अण्णासाहेब लोकांना का हवेसे वाटतात? परवाच्याला आम्ही सुरवाड्याला गेलो, बापूसाहेब आम्ही सुरवाड्याला गेलो, सुरवाड्याची जनता हे धरण व्हावं, सुरवाड्याचं तापीचं धरण व्हावं म्हणून त्यावेळेचे मंत्री अजितदादा असतील त्यांना सांगितलं की मला 1 रकमी पैसा द्या आणि तो माझा पाणी, तापीचं पाणी अडवल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. आणि तापीचं पाणी अडवलं आणि त्याच्यानंतर एवढा मोठं बॅरेज, एवढं मोठं पाणी त्यांनी थांबवलं. त्या दिवशी मनाला शांती अण्णासाहेबांना लागली. आम्ही जवळून पाहिलं. अण्णासाहेब एक दूरदृष्टी नेता होते. भारतीय जनता पार्टीचं राज्य होतं 95ला, अण्णा 96ला अपक्ष आमदार निवडून आले. अण्णासाहेब डांगे शिवसेनेचे मंत्री होते आणि त्यांना नरडाणा MIDC वर आणलं आणि त्यांना त्याच वेळेला सांगितलं की मला या नरडाणा MIDC मध्ये लोकांना जमिनी देत नव्हते. या ठिकाणी वाघाडीचे लोक आलेले, या ठिकाणी बाबळ्याचे लोक आले, त्यांना विचारा. नरडाण्यापासून बाबळ्यापासून सगळ्या जमिनींचं लोकार्पण केलं आणि पैसा दोन दोन वेळा पैसा त्या लोकांना मिळवून दिला आणि त्यांनी या MIDC मध्ये जमीन दिली. आज खऱ्या अर्थानं मुंबई दिल्ली कॉरिडॉर जो आज या 2019 मध्ये धमाण्यापासून तर थेट नरडाण्यापर्यंत 2 लाख वस्तीचं शहर या ठिकाणी MIDCच्या रूपाने तयार होतं, ही अण्णासाहेबांची शक्ती आहे. हे दूरदृष्टी अण्णासाहेबांची होती. आम्ही सहज बसत होतो, चर्चा करत असताना अण्णासाहेब काहीतरी विकासाच्या कामावर बोलायचे. अरे एवढं मोठं पाणी या सुरवाड्या बॅरेजमध्ये आहे, हे पाणी आपल्या शेतापर्यंत आलं पाहिजे, लोकांच्या शेतापर्यंत गेलं पाहिजे. याच्यासाठी अहोरात्र विचार करणारे अण्णासाहेब. आणि आज खऱ्या अर्थानं बाबांच्या रूपानं आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी कधी नव्हे 2500 कोटीची योजना मंजूर केली. आपण पाणी थांबवलं आणि ते पाणी आपल्या शेतापर्यंत येणार आहे. ही सगळी जामफळ धरण, हे जामफळ धरण सोनगीरला होणार अक्कलपाड्यापेक्षा 9 पटीने मोठं धरण हे जामफळ धरण होणार आहे. आणि त्या जामफळ धरणामध्ये पाणी टाकल्यानंतर तिथनं ग्रॅव्हिटीने पाणी सगळ्यांना जाणार आहे. आमच्या काही मित्रां